A B K news twenty four, आवाज जनतेचा.
रिसोड तालुक्यातील लिंगा कोतवाल येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक भारत राजाराम बोरकर या शिक्षकांनी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचे तालुका सहसचिव प्रदीप देशमुख हे शाळेमध्ये शाळा सोडल्याचा दाखला मागण्याकरिता गेले असता तेथे मुख्याध्यापक नव्हते, तेथे शिक्षिका उपस्थित होत्या. याबाबत शिक्षिकेला विचारलं असता मुख्याध्यापक रजेवर आहेत, परंतु त्यांचा रजेचा अर्ज नाही किंवा रजिस्टरमध्ये नोंद नाही. त्यामुळे शाळेच्या बाहेर जाऊन मुख्याध्यापक भारत राजाराम बोरकर यांना फोन लावला असता त्यांनी पत्रकाराला दीड दिवसाचा पत्रकार या उद्धट भाषेत संभाषण केले. त्याबाबत रिसोड महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेच्या माध्यमातून रिसोड पंचायत समितीमधील गटशिक्षण अधिकारी श्री कोकाटे यांना एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसला याबाबत निवेदन देऊन कार्यवाही करण्यास सांगितले होते, परंतु अद्याप तरी कारवाई केली नसल्याचं प्रदीप देशमुख यांना कळवण्यात आलं नाही. त्यामुळे कार्यवाही केली आहे की नाही अशा शिक्षकांना पाठीशी घालण्याचा मानस तर गटशिक्षण अधिकाऱ्यांचा नाही ना, हा प्रश्न मनात निर्माण होतो. त्यामुळे जी काही कार्यवाही केली असेल ती कार्यवाही काय केली याबाबतची माहिती मिळायला हवी होती, पण तसं अद्यापपर्यंत झालेलं नाही. उपसंपादक प्रदीप देशमुख.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.